नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे आज दुपारनंतरचे जर वातावरण बघितले तर पावसाचा जोर वाढतोय. सावंतवाडी, मालवण, कणकेश्वर, कणकवली सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पाऊस. राजापूरकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वाडापेठ, पुरंदगड, लांजा मुसळधार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. रत्नागिरीकडे बघितलं, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पाऊस. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर जबरदस्त वाढतो आहे. रात्रीच्या दरम्यान देखील जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आहे. संगमेश्वर, माखजन, कोयना, पाटण जोरदार पावसाची शक्यता आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जोरदार पाऊस. प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर रायगड जिल्ह्याकडे आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान पाऊस जोर वाढत आहे. जोरदार पाऊस होण्याची शक्यता. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा, शिरगाव, सुधागड, रोहा, काशी, रेवदंडा, नागोठाणा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस मध्यम स्वरूपात राहील. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन या ठिकाणी मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान शिरवली, खोपोली, कुसर, कर्जत या ठिकाणी जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. दुपारनंतर पावसाचा जोर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये वाढत आहे. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर मध्यम स्वरूपाचा. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर सर्वत्र जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, नाशिककडे सापुतारा आणि मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे, कळवण हा जो काही सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. जोपूल, ओझर, नागपूर, देवळाली, नाशिक, वाडी, वारते, त्र्यंबक, मुंडेगाव, इगतपुरी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. सिन्नरकडे नाशिक, देवळाली, नागपूर, माळसाखरे, निमगाव, सिन्नर, सिन्नर, वावी हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा. जवळके, नांदूर, शेंगुटे, डुबे, तिरडे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. मालेगाव, मनमाड, येवला मध्यम सरींची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेरकडे पावसाचा जोर वाढलेला आहे. तसंच दुपारनंतरच्या वातावरणामध्ये राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र जोर थोडा कमी आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये.
जुन्नर मंचर चाकणकडे मध्यम स्वरूपाचा. पुणे या ठिकाणी जोर थोडा वाढलेला आहे. पुणे, वाघोली, लोणी काळभोर, सासवड, शिवापूर, सोनापूर, दायरी, सुसगाव, पुनावली, शिंदे, चाकण सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. लोणंद, फलटण, बारामतीकडे मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी जास्त भागामध्ये असून सातारामध्ये मेदा, वसुटपोट, सौराट, अरश, शिंगावडी जोरदार पावसाची शक्यता आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल तसेच मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती, लाटे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. जोर थोडा कमी आहे. सोलापूरकडे करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव हलक्या मध्यम सरी. परांडा, कुर्डुवाडी मध्यम स्वरूपाचा तसेच पंढरपूर, माहुळ, जळगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी सांगोली, जतसंघ हलक्या मध्यम सरी, सांगलीकडे हलक्या मध्यम सरी, सांगली, तासगाव, कुची, नागजविटा, मायणी, कुरुंदवाड, कुडा, चेतनी हलक्या मध्यम सरी. कोल्हापूरमध्ये मात्र जोर वाढलेला आहे. कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किने, आष्टा मध्यम स्वरूपाचा भाग बदल जोरदार पाऊस. कोकळू, मलकापूर, परोळा, संगोळ, इस्पुर्ली, कागल, बिद्री, मुरगुड, राधानगरी, गगनबावडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये दुपारनंतर जोर वाढत आहे. तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. धरण क्षेत्राकडे पैठण, दाकेपाल, दैगावनी, भक्तपूर, गंगापूर, वैजापूर मध्यम स्वरूपाचा. तसेच या ठिकाणी उत्तर भागाकडे दौलताबाद, एलरुफाय, देवगहतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव मध्यम सरींची शक्यता. फुलंब्री, विरामगाव, पिशोर जोर कमी आहे. आणि जालना जिल्ह्याकडे जर बघितलं, जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात जोर थोडा कमी आहे. मात्र जालना, बदनापूर, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडीश्वर नगर मध्यम स्वरूपाचा. वडीगुद, रामसगाव, शेवता, मंगळूर, उमापूर सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरुळ मध्यम सरी. माजलगावकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मध्यम सरी जास्त भागामध्ये. कोकरमो, बीड, वडवणी, तळेगाव हलक्या मध्यम सरी. अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा मध्यम स्वरूपाचा आणि धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेड, भूम मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर लातूरकडे जर बघितलं, लातूरच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस शक्यता आहे. लातूर, शिवानंदपाल, उदगीर हा जो काही परिसर आहे, निलंगा, औसा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बाळापूर हलक्या मध्यम सरी. परळी, गंगाखेड जोर कमी आहे. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, भोकर, पेंढुमरी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. आणि हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, विदर्भाकडे नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं आज दुपारनंतरचे वातावरण, तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरण असून रात्रीच्या दरम्यान जोर कमी आहे. मात्र दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी नागपूर, कोंडाली, काटोल, नरखेड, सावनेर, पाचगाव या परिसरामध्ये असून भंडाराकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. गोंदियाकडे देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे.
आणि गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम सरी. मुरुमगाव कापसीकडे जोर कमी आहे. शिंदेवाही, गडचिरोली, मूल चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. चंद्रपूरमध्ये राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर हा जो सर्व काही परिसर आहे, भद्रावती, भाताडी, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, विखे, चिमूर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे पांढरकवडा, रुई, दिग्रज, दारव्हा, नेर, यवतमाळ हलक्या मध्यम सरी, जोर थोडा कमी आहे यवतमाळमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. वर्धा जिल्ह्याकडे देखील ढगाळ वातावरण जास्त राहील. हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. अमरावती, नांदगाव, मोझरी मध्यम स्वरूपाचा, बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे मध्यम सरी. अचलपूर, चिखलदरा हलक्या सरी. मोर्शी, वरुड, नरखेड मध्यम स्वरूपाचा, भाग बदलत जोरदार पाऊस. अकोलाकडे अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा हलक्या मध्यम सरी. पातूरकडे देखील हलक्या मध्यम सरी. वाशिम जिल्ह्याकडे जोर वाढलेला आहे. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रिठाड, रिसोड मध्यम स्वरूपाचा. बुलढाणाकडे जोर वाढलेला आहे. लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली मध्यम स्वरूपाचा. बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर हलक्या मध्यम सरी. जळगाव जामोद हलक्या मध्यम सरी. बुलढाणाच्या उत्तर भागात जोर थोडा कमी आहे आणि खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हलक्या मध्यम सरी. चोपडा, अमळनेर हा जो काही परिसर आहे, धरणगाव, एरंडोल, परोळा या परिसरामध्ये जोर वाढलेला आहे. तर या ठिकाणी बघितलं असता पाचोरा, भडगाव हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये जोर थोडा कमी आहे. भडगाव, पाचोराकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. पाहूर, जामनेर आणि बोदवड हलक्या मध्यम सरी, भाग बदलत जोरदार पाऊस. मात्र धुळे जिल्ह्याकडे अतिमुसळधार पाऊस. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. नंदुरबारकडे अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर्वी, सरवाडीच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पाऊस जोर वाढलेला असून अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.